MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पोलीस उपनिरीक्षक पदी महाराष्ट्र राज्यात अव्वल क्रमांक मिळवून अमोल घुटुकडे यांनी माणदेशाचा डंका संपूर्ण राज्यात केला. महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षकाच्या यादीमध्ये राज्यात प्रथम क्रमांक मिळवून खऱ्या अर्थाने अमोल घुटुकडे यांनी जी कामगिरी केली ती आम्हा माणवासियांसाठी नक्कीच गौरवास्पद आहे, असे विधान अहिंसा पतसंस्थेचे चेअरमन आणि म्हसवड नगरीचे माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र राज्य सेवेचा निकाल नुकताच लागला आणि या परीक्षेमध्ये माण तालुक्यातील दिडवाघवाडी येथील अमोल घुटुकडे यांनी राज्यात पहिल्या येण्याचा मान मिळवला आणि माण तालुक्याची मान खऱ्या अर्थाने वाढवली. म्हसवड येथील अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेने अमोल घुटुकडे यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्यावेळी बोलताना नितीन दोशी म्हणाले की, माण तालुका हा पाण्यामुळे दुष्काळी नक्कीच असेल, पण या तालुक्यात अधिकाऱ्यांचा मात्र पूर पाहायला मिळतो, ज्ञानाचा महापूर पाहायला भेटतो आणि अशा या दुष्काळी शेतकऱ्याच्या घरातच अधिकारी जन्माला येतात. प्रशासकीय सेवेत राहून गोरगरीब लोकांची सेवा करावी, त्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढी माफक अपेक्षा यावेळी नितीन दोशी यांनी व्यक्त केली. यावेळी अमोल घुटुकडे जलसंपदा विभागात मोजणीदार पदी औरंगाबाद येथे निवड झालेल्या कुमारी पूजा भागवत आणि मंडल अधिकारी पदी नेमणूक झालेले किशोर वाघमोडे या तिघांनीही महाराष्ट्र राज्य सेवेतून वेगवेगळ्या पदावर यश मिळवले, याबद्दल तिघांचाही सत्कार घेण्यात आला. यावेळी सत्कारमूर्ती अमोल घुटुकडे, पूजा भागवत, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे संचालक लुनेश वीरकर, प्राचार्य मासाळ, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब टाकणे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संचालक महावीर होरा, कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन वाडेकर यांनी केले, तर हरिदास मासाळ यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी नितीन वाडेकर, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.